हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा आता शोभाचं काय चाललंय, गडबड चालली या. काय केलं स्पेशल आज नाश्त्याला?
सोयाबीनची भाजी.
तर मस्तच सोयाबीनची भाजी तयार करायची चालू आहे. वाव. तर या मित्रांनो, सोयाबीनची भाजी खायला. बघा कशी मस्तच झाली सोयाबीनची भाजी. कसा आवाज येतोय मस्त पैकी. तर मस्त हा केरळा स्पेशल डबा भरायचा चाललाय, भात केलाय. ह्यात काय केलंय ग?
केळाचं खायला. एक केळ आहे, बोर्नविटा आहे आणि ओट्स आहे ते.
तर घट्ट ज्यूस बघा, केळा, बोर्नवेटा आणि दूध न का?
दूध पण टाकलं.
दूध पण टाकलं का कसं दूध?
तर हे सकाळ सकाळचं खायला मस्तच.
तर मस्तपैकी सोयाबीनची भाजी इकडं चालू आहे, इकडं ज्यूस पण केलाय. हे बघा आमचा मसाल्याचा डबा किती मस्त आहे.
ह्याच्यापेक्षा स्टीलचा असतो, ह्यो हलका डबा आहे.
हलका आहे बाई, पण दिसाय बाहेर दिसतोय की प्लास्टिकचा.
डिझाईन भारी आहे म्हणून माहिती आणला.
<laughs>
स्टीलची किंमत असते 400, 500, 600, हे आहे 100 रुपयाचा.
मग थोडक्यात चांगला आहे.
बरं लागलाय दाखवायला सगळं.
चांगला दिसला म्हणून दावला, मी आज पहिल्यांदाच बघितला.
सगळ्या भरण्या इकडे तिकडे पडूस तर म्हटलं सगळं
चांगला दिसतोय का नाही बघा डबा.
एका जागी राहते का नाही सगळं मस्त काय असं.
व्हिडिओ बघणारच नाही तर सुद्धा त्या डबा असला घ्यायला पाहिजे म्हणणार.
सगळ्यांच्यात असतो.
तर सगळ्यांच्यात असतो. तर कोणाकोणाच्यात नाही त्याने सांगा, कोणाच्यात आहे त्याने सांगा बघा. आता मिक्सीमध्ये बघा ते मग असा ज्यूस दूध ओतलं थोडं, आता किती भारी दिसायला लागलं.
जरा घट्ट झालं म्हणून आणि दूध ओतलं.
आता बघा पातळ ज्यूस केला मस्त
करून घेतलाय. तर आता मी ग्लासात ओतते आता मस्तपैकी. खूप छान. आणि सकाळ सकाळच्या परचा मुलासनी प्यायला द्यायचा असं मस्तपैकी.
तर काय काय टाकलं त्यात सांग की मग सांगितलं गडबडीत.
केळ आहे.
हे बघा, ही मोठं केळ.
केळ घेतलं होतं एक, बोर्नविटा घेतलं होतं आणि हे ओट्स घेतले ते.
केळ, बोर्नवेटा आणि ओट्स हे कसं असतं?
हे ओट्स. भिजत घातलं होतं.
ते कसं असतंय?
ती पुढं आणला होता एकत.
ओट्स म्हणून पुढं आहे बघा, ओट्स काहीतरी केळ आणि दूध असं मिक्सिंग करायचं.
तुम्हाला का माहिती ओट्स पण सगळ्याच माहिती असते.
आणि दूध माहीत असते, मलाच माहीत नाही म्हणायचं.
तुम्हाला का माहिती असते?
<laughs> बघा कुकरमध्ये मस्तपैकी भात केला होता बारीक. त्या सगळीकडेच भात असतो, मोठा भात नाही, मोठा भात केरळमध्ये असतो, तो दुपार करायचा.
सूरज.
हे बघा इकडं मस्तपैकी पाऊस येऊन गेलाय, जबरदस्त पाऊस. ह्या पानावर तुम्हाला कळेल बघा कसं मस्तपैकी पाणी साठलंय. तर पाऊस येऊन गेलाय मस्तपैकी. तर आजचं वातावरण मस्तच आहे बघा केरळमध्ये, म्हणजे इतका मोठा पण पाऊस नाही आपला, थोडक्यात कोणाला त्रास नाही काय नाही. आपलं झाडासने थोडंफार पाणी देऊन गेलाय, मस्तपैकी हिरवीगार झाडे. कारण बघा आपण उन्हाळ्यात पाणी पितोय कुठनं जाऊन, हिरीतनं कुठनं जाऊन, पण झाडासनी शोधायला लागतं जमिनीत जाऊन पाणी. झाडासनी कसं आहे बघा, आपल्याला सावली देते ती, पण दुसऱ्याला सावली देते ती, पण त्यांच्या बुडक्याला कधी पाणी नसते. मोठ्या मोठ्या झाडांचे तुम्ही पाहिले असेल, ते पाणी शोधण्यासाठी खोलवर जमिनीत जातात आणि पाणी शोधतात, पण लोकांना सावली देतात. त्या झाडाची कदर करत नाही ते माणसं. मोठं मोठं बघा आंब्याची झाडं, पिपराची झाडं कसं असते ते, तुम्ही पावसाळ्यातसुद्धा त्यांच्या सावलीला बसू शकता बुडक्यात. ते पावसाचं पाणीसुद्धा बुडक्यात पडत नाही, ते पडलेलं पाणी परत जमिनीतून आकसून घेतात आणि आपल्याला सावली देतात. अशा ह्या झाडांच्यासाठी पाऊस येणे गरजेचं आहे, कारण जमिनीत पाणी जाणे पण गरजेचं आहे. तर मस्त असे ही झाडे फुलून आली आहेत बघा. कालच आपण सांगितल्याप्रमाणे आपला शेवगा पण आता मोठा व्हायला लागलाय. तो ना शेवगा मस्तच मोठा. इथं आमच्यात बघा मिरचं झाड आहे, आता मिरं पण मस्तपैकी लागतेली. तर मिरं तुम्हाला बघायला मिळते बघा, मिरं आता यायला लागले ते मोठं मोठं. तर हे मिऱ्याचं झाड बघा, असं झाडांच्या वरने जातं मिऱ्याचं झाड. असं हे मिऱ्याचं झाड आहे, तुम्हाला थोडं झूम करून दावतो मिऱ्याचं झाड. बघा मिरं लागलेत, लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला मिरं दिसतेली. हे बघा मिरं दिसलं का मिरं? बघा आता क्लिअर दिसते ते मिरं. तर असं मिरं येते ती आणि मनानं खाली पडते ती, ती गोळा करायचं नाही तर कळकानं काढून शिरणं गोळा करायचं. असं उंचीच्या उंची जातं मिऱ्याचं झाड, झाड जेवढं उंची जातं तेवढं उंचच जातं ते मिऱ्याचं झाड. त्याच्यामुळे पाक वरचं काढायचं नाही तर मनानंच खाली पडते ती, ते मग गोळा करून ठेवायचं असं. हे आता बघा याची सगळी जायफळ संपले ते, आता जायफळ पण मनानं पडते ती, आम्ही मनानंच पडलेली घेतो खाली, कारण मस्तपैकी आपलं गोळा करतात खाली जागा मस्तच आहे अशी.
तर मित्रांनो, कसा काय वाटला व्हिडिओ? तर असेच केरळमधील आणि महाराष्ट्रातील व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व्हिडिओला. आणि व्हिडिओ खरंच आवडला, मी सांगितलेली झाडाविषयी माहिती तुम्हाला पटली तर नक्कीच हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. तर ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्तच बघा वातावरण झालं. घरं बघा केरळमधले मस्त, सर्वांची घरं मस्तच असतात, छान छान छान. तशी आपल्या जवळचीच घराजवळ घर आहे ती, त्याच्यामुळे आपल्याला इथं मस्त शेजारसुद्धा. इकडे बघा पण मोठं घर आहे. हे बघा केरळचे माणसं थोडे थोडे एकच मिनिट बघा आता. स्लॅबची घर असते ते संपूर्ण, पण जास्त गरम न होऊन म्हणून हे बघा कौलं कशी वर घालते ते. हे जुन्यातलं घर आहे पण कशी कौल आहे ते वर बघा. हे घर बघा, हे बघा वर पत्रा टाकून परत कौल. आत संपूर्ण स्लॅब आणि मोठ्या व्यक्तीचं घर आहे तर संपूर्ण स्लॅब टाकून वरती कौलं टाकले ते. म्हणजे कौलांचा किती उपयोग आहे बघा. जुन्या काळातली माणसं किती म्हणजे.